गोलंदाजी मार्कवरती अनिकेत. अनिकेत यांचा पहिला चेंडू आणि खरंच चांगल्या टप्प्याचा चेंडू या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटला. पहिल्या चेंडूवरती गडी गारद करतोय तो अनिकेत रितेशच्या माध्यमातून. आता त्याची जागा घेण्यासाठी पाहूया कुठला फलंदाज येतोय. दुसरा फलंदाज आलाय तो तुषार. पाहूया आपल्या संघासाठी किती धावा बनवतोय तो. आणि या ठिकाणी मला वाटतं खरंच चांगला चेंडू तो अनिकेत यांचा आणि या ठिकाणी चेंडू जातोय निर्धाव. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती अनिकेत आणि या ठिकाणी सुद्धा सुंदर सुंदर गोलंदाजी आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटली तर अनिकेतच्या माध्यमातून. पुन्हा एकदा गोलंदाजी सज्ज सज्ज अनिकेत आणि ठिकाणी मला वाटतं बॅटची हलकीची कट घेऊन विकेट किपर यांच्या हातामध्ये चेंडू गेला आणि संघाला बसला तो दुसरा धक्का तुषारच्या माध्यमातून. एक चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला भेटली अनिकेतच्या माध्यमातून. अनिकेत यांचा चेंडू, त्याचप्रमाणे चांगली क्षेत्ररक्षणसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते ते विकेट किपर यांच्या माध्यमातून आणि चांगलं गोलंदाजी पाहतोय तो अनिकेतच्या माध्यमातून. पुन्हा एकदा अनिकेत टू नवीन फलंदाज अमोल आणि या ठिकाणी मला वाटतं चेंडू जातोय निर्धाव आणि शेवटचा चेंडू घेऊन गोलंदाजी मार्क होते अनिकेत. पाहूया कशा प्रकारे टाकतोय चेंडू आणि शेवटच्या चेंडूवरती सुद्धा या ठिकाणी मला वाटतं गडी गारद होतो. अशा प्रकारे 3 विकेट घेतलेत ते आणि निर्धाव षटक टाकले ते अनिकेत याने.